या प्रामुख्याने आमचं उद्या जे उद्याचं आंदोलन होत त्यापेक्षा जास्त जे मी आपल्या प्रसार माध्यमाद्वारे जे बोलतोय मागच्या काही दिवसापासून तो माझा सगळ्यात मोठा प्रश्न तो प्रश्नच राहिला असता जर मी आज त्यांच्या सोबत ही चर्चा केली नसते एस पी साहेबांसोबत जे मी म्हणतोय सहा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत ज्या दिवशी पर्यंत एस पी साहेब इथं आले नव्हते त्या कालावधीमधला कुठलाही तपास किंवा कुठलंही इन्व्हेस्टिगेशन या केज पोलीस स्टेशननी मग त्याच्या डी पी साहेब असतील त्याच्यानंतर पी आय साहेब असतील ॲडिशनल एस पी साहेब असतील मॅडम असतील यांनी कुठल्याही पद्धतीत कावत साहेबाला एकही गोष्ट याच्यातली कळवलेली नाही म्हणजे हे आज आम्हाला स्पष्ट झालं आम्हाला साहेबांनी सांगितलं कारण सगळे समोर होते त्यामुळे आता जे मी म्हणायचो अगोदर की मी रि इन्व्हेस्टिगेशनसाठी अप्लाय करणार आहे किंवा मला रि पाहिजे तर मी सहा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत ता ज्या काही घटना घडल्या गट जे काही का पुरावे आम्ही दिले जे काही केस पोलीसने जे काही चुकी चुकीच्या गोष्टी केल्या आठ तारखेला के आरोपींसोबत चहापाणी चहापाणी झाल्यानंतर पोलीस स्टेशनला अर्धा एक तास गप्पा मारणे किंवा जे काही एकोणतीस अकराला पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनचे अधिकारी हे कृष्ण आंधळेसोबत केलेलं चहापाणी या सगळ्या गोष्टींची जी माहिती आहे आणि जी चौकशी आहे त्यासाठी आम्ही डिटेल अठ्ठावीस तारखेला सगळं लेखी स्वरूपात साहेबांना देणार आहोत आणि जे अन्नत्याग आंदोलन आहे जे की हत्या झाली हत्या झाल्यानंतर अजूनही एक आरोपी फरार आहे बऱ्याचशा गोष्टी अधोरेखित आहेत त्या झालेल्या नाही आहेत त्याच्यामुळं आता या आंदोलनासंदर्भात जे काय आम्हाला माहिती समजून सांगितली काय कायदा व सुव्यवस्था त्याचे प्रश्न आम्हाला सांगितले काय काय येऊ शकतात उद्या आम्ही आंदोलन केल्यावर तर मी स्वतः हा निर्णय घेण्यापेक्षा जे आलेले गावातल्या महिला शिष्टमंडळ गावकरी जे आहेत ते संध्याकाळी एका जागेवर जमा होऊन जी दिशा आहे उद्या आंदोलन किती वाजता करायचं करायचं तर किती दिवसासाठी करायचं किंवा जे यांनी आम्हाला आता रिक्वेस्ट केली आहे पोलिस स्टेशन की आम्हाला एवढ्या दिवसाचा कालावधी द्या आमचं हे सगळं काम चालू आहे त्यावर जे माझे गावकरी आहे जे शिष्टमंडळ आहे ते खऱ्या अर्थानं निर्णय घेतील आणि त्या निर्णयात मी पूर्णपणे सहमत असेल चर्चा सगळ्यात जास्त एक तास कालावधी आम्ही साहेबांचा घेतला पण त्याच्यामध्ये जवळपास पंचेचाळीस मिनिट आम्ही हेच बोललो त्यांना जे मध्ये झाले ते तुम्हाला सांगतो का कारण का तुमची मोठी ताकद आहे त्याच्यामुळे मला तुमच्यावर विश्वास आहे नवनीत साहेबांवर विश्वास आहे आमची पंचेचाळीस मिनिट चर्चा ही झाली की या केच पोलीस स्टेशन अंतर्गत ज्या घटना घडण्याच्या अगोदर सहा तारखेला घटना घडली त्या दिवशी काय काय पोलीस स्टेशननी करायला पाहिजे होतं जे काही केलं नाही कशामुळे हत्या झाली काय या लोकांनी आम्हाला विरोधाभासातली दिशा सांगितली काय या लोकांनी आम्हाला त्यांचे लोकेशन सांगितले नाहीत आणि आमच्या भावाची हत्या झाली तर हे सगळं वाचू शकलं असतं असं तोंडी सगळ्यांनी मान्य केलं की हे असं केलं असतं तर ह्या खून झाला नसता कारण का मी आरोपीवर विश्वास ठेवला नसता पण ज्यावेळेस पीआय साहेब पी एस आय साहेब ज्यावेळेस सांगतात की तुमचा भाऊ पंधरा मिनिटात घरी येईल तुमचा भाऊ वीस मिनिटात घरी येईल त्यांच्यावर मला विश्वास ठेवणं बंधनकारक होतं मला त्यांच्यावर विश्वास होता कायद्यावर विश्वास होता परंतु त्यांना जो घात केलेला आहे या सगळ्या विषयावर आमची पंचेचाळीस मिनिट चर्चा चालली आणि माझं त्याच्यातून समाधान एक झालं की मला सगळं सविस्तर मांडणी करण्यासाठी त्यांनी मला दोन दिवसाचा वेळ दिलाय मी सविस्तर सगळं अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजे चार दिवसाचा वेळ घेतलाय मी चार दिवसामध्ये मी सगळं डिटेल माझ्याकडं पुराव्या सगळं आहे या पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी कसं बंधनात काम केलंय कसं चुकीच्या पद्धतीने काम केलंय आणि यांच्या आरोपी सोबत कसे संबंध असायचे ते तुम्ही एकोणतीस अकराच्या सीसीटीव्ही बघितलेलेच आहे परंतु अजून काही ऑफलाईन आणि अजून काही जे आम्ही तुम्हाला प्रसारमाध्यमांना पण देऊ शकलो नाहीत किंवा आम्ही त्यांना पण अजून दिले नाहीत असे भरपूर पुरावे आमच्याकडे आहेत आणि जे इन्व्हेस्टिगेशनसाठी मी देणार आहे त्या अठ्ठावीस तारखेला मी संपूर्ण माहिती जे घडली खुना खुनाच्या अगोदरच्या तीन दिवसापासून ते कावत साहेब इथे जॉईन होईपर्यंत ती सगळी डिटेल माहिती मी देणार आहे आणि त्याच्यातून तुमच्या सगळ्यांचं एक लक्षात येणार आहे की केच पोली किती चुकीच्या मार्गाने चाललं होतं कसं अन्यायाला अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडायची तरी अन्याय बरोबर म्हणजे होती ती हे तुम्हाला सगळं त्याच्यातून समोर येईल यावर आमची जास्त चर्चा झाली संध्याकाळी आठ वाजता साधारणतः आम्ही बैठक घेऊ त्या दिवस सारखी आणि त्याच्यात आम्ही स्पष्टीकरण देऊ की पुढे उद्या आम्हाला काय करायचं सकारात्मक चर्चेचा भाग तुम्हाला सांगतो अगोदर जे काही आपल्या बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी असेल कुठल्याही प्रकारची आणि आत्ताची परिस्थिती तुम्हाला सांगायला गेलो तर मला तो अधिकार आहे का नाही मला माहित नाही पण मी तुम्हाला सांगतो तुम्हाला ही गोष्ट माहीत असावी जे काही एक वर्षातलं काम होतं या दीड एस पी साहेबांचं ते त्यांनी या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण केले मग ते गुन्हेगारी असेल म्हणजे काही अवैध धंदे असतील त्याच्यातलं म्हणजे मला हा सांगायचा अधिकार आहे का नाही माहित नाही पण आमची जी चर्चा झाली त्यांच्या सोबत लास्ट मोमेंट पर्यंत त्यावर मी तुम्हाला सांगतोय आणि एकदम चांगल्या पद्धतीने साहेबांचं काम चालू आहे आणि हीच चर्चा आमची झाली आमच्या प्रकरणावर सगळं लेखी स्वरूपात अठ्ठावीस तारखेला आम्ही त्यांना देतोय कारण का तोंडी अजून दोन तास मी चर्चा झाली आणि जर काही ते पेपरवर नाही आलं तर ह्याच्यातनं आपलं काही साध्य होत नाही त्याच्यामुळे आपण ऑफिशियली जे काही आपल्याला इन्व्हेस्टिगेशन द्यायचं इन्व्हेस्टिगेशनसाठी जे माहिती द्यायची ते आपण देणार आहोत आंदोलनावर आतापर्यंत ठाम आहे पण मी गावकऱ्यांच्या पुढे जाणार नाही जे गावकरी जे निर्णय घेतील जे गावकरी गावकऱ्यांना पण रिक्वेस्ट केलेली आहे पोलीस आपल्या एसपी साहेबांनी तर त्या रिक्वेस्टनुसार गावकरी सगळा विचार करतील मग आमची मी असणार त्या मिटिंगला आम्ही सगळे मिटिंग घेऊ आणि ह्याच्यातन काय होऊ शकतं आणि काय करायचंय यावर चर्चा होईल आणि पुढची दिशा ठरेल मला असं वाटतं अठ्ठावीस तारीख पर्यंत देणार आहे त्यानंतर पुन्हा जर नाही मान्य केलं तर आंदोलन नाही ते पुरावे असे आहेत ना की तुम्हाला नाही मान्य करायची वेळ आली तरी मान्य करावं लागतं कारण का तुम्ही सीसीटीव्ही आहे त्याचा डीवाय आर तुम्ही घेतलाय आम्ही पुरावे आमच्याकडे ठेवत नाही मी माझ्याकडे पुरावे ठेवत नव्हतो हे काम होतं स्थानिक गुन्हे शाखेचं डीवायसपी साहेबाचं ऍडिशनल डीवायसपी मॅडमचं पण यांनी कुठलीही माहिती न दिल्यामुळं हे मला द्यायची आणि मी भांडलोच नसतो ना मी माझी एनर्जी कशासाठी वेस्ट करू यांनी प्रॉपर कुठलीच गोष्ट झाली नाही जर चूक झाली तर चूक झाली म्हणणं हे सुद्धा एक चांगली गोष्ट होती पण तसं कुठलीही गोष्ट झालेली नाही म्हणून मी प्रामुख्याने ही सगळी माहिती तुम्हाला अठ्ठावीस तारखेला या देणार आहे इथंच साहेबांजवळ किंवा साहेब जिथं म्हणतील तिथं आणि त्याच्यातनं खूप मोठ्या गोष्टीचा छडा लागणार आहे आणि सगळी माहिती समोर येणार अठ्ठावीस तारखेला पुरावे काही पोलीस अधिकारी असतील किंवा आरोपी असतील सोबत आले होते किती दिवसासमोर आले काही कारवा करून देखील किती दिवसासमोर आले होते होते काही कारवाई करण्यात आली कारण अठ्ठावीस तारखेला कारवाई होईल का नक्की त्याची इन्व्हेस्टिगेशन सीआयडी एस आय टी मार्फत चालू आहे आणि आपली जी आता चर्चा झालेली आहे जास्त वेळ ती एस पी साहेबांसोबत ज्यांच्याकडे हा तपास नाहीये तपास आहे एस सी आय डी आणि एस आय टी कडे तर आता ज्यावेळेस मला ही गोष्ट मला जो हा माझा जो माझ्याकडची जे माहिती आहे ते मी देणार आहे त्यांना डिटेलमध्ये त्याचा तपास प्रॉपर नवनीत साहेब करतील तेच तुम्हाला सांगतोय अठ्ठावीस तारखेला ज्यावेळेस मी सगळी माहिती देईन ना तर ते कुठल्याच पेपर मध्ये कुठल्याच इन्व्हेस्टिगेशन मध्ये आलेली नाही मी तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट जाणवत असेल प्रामुख्यानं की मी तेच पोलीस स्टेशन पहिले आठ दिवस हे म्हणलेल्या गोष्टी तुम्हाला आठवत असतील तर मला असं वाटत होतं या लोकांनी इन्व्हेस्टिगेशन केलंय आणि काय पाठवलंय हो वरी तर काहीच पाठवलं हो नाही अजून काही गोष्टी आहेत दहा टक्के की मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत त्याचा म्हणजे तपासात अडथळा येऊ शकतो म्हणून मी दहा टक्के गोष्टी माझ्याकडं ठेवत आहे माझ्या स्वतःच्या मनामध्ये त्या देखील मी अठ्ठावीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना सांगेल आणि हे जे काही चुका घडलेल्या आहेत ते तुमच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या समाजाला सगळ्या आपल्या जिल्ह्याला दाखवून द्या ह्या कशा प्रकारे चुका केल्या होत्या आणि आता त्याचा चुका कशा दुरुस्त केल्या सध्या ठाम आहे सध्या ठाम आहे हा बिलकुल साधारणतः किती वाजता आठ वाजता सकाळी आठ वाजता आंदोलन चालू होईल ज्या ठिकाणी आपण बसतोय तिथं शंभर दोनशे लोकांची बसायची व्यवस्था आहे तिथे जे लोक बसतील त्या लोकांची व्यवस्था आहे ते लोक तिथं उपोषणाला बसतील आणि याची रूपरेषा सगळी आज जर ठरलं उद्या ठाम राहिलो तर आम्ही उद्या ठरलो आमचं संध्याकाळी आज तर मग तुम्हाला मी संध्याकाळी ही सगळी डिटेल मी संध्याकाळी देईन